त्यांना करू दे.
बाहेर ना, दरवाजा. निघ बोललो ना, पहिले निघ.
इथं काय याची गरज आहे? या काय चाललाय काय? हा, ह्या चाललाय काय?
चालू पडती घरी नाही. सव्वा झाटाला बसायचं.
मग काय कराय, काय गरज आहे इथं बसायची? आपली माणसं आहेत का? आपली माणसं आहेत का इथं बसायला? चालू दे, चालू दे, चालू दे.
या काय चाललंय इथं? बाहेर असला का, फुकट असला का, आमची जवळ बसा तुम्ही तिथं. हॅलो.
त्या सांगतो, यांचं चाललंय काय, तुम्ही करता काय?
आम्ही 10 वेळा त्याच विषयावर
काय करता त्याच सांगता, त्याच सांगता आम्ही प्रत्येक वेळेला. हा?
असे नको शिवा देऊ गुरा, या पाय.
हे बघ.
अरे, तसे शिवा नको.
तसे शिवा नको म्हणजे तुमची काय इथं काम आहे तसं? ह्या चाललाय काय? हे आपली माणसं आहेत का?
अरे पण नाही ना, आता तू कालूदा पण आलाय आता.
का असू दे ते, ते असू दे ना, आम्ही नाही त्यांना ओळखत. का आपल्या गावातून तुम्ही अशी नाटकं करता?
ग्रामपंचायतची माणसं आहेत का आपले? आपले ग्रामपंचायतची माणसं असतील ना, तर सरळ बोला, आम्ही तर काय नाही बोलणार. बाहेरची माणसं असतील तर शब्द बोलू देणार नाही.
इकडं काय, आधी तिथं गेला, आता इथं आलात.
आधी तिथं होता, तिथून आम्ही काय बोललो नाही, तिथून इथं आलात तुम्ही. हॅलो, हा, इकडे ना.